तमाम महाराष्ट्रातला मराठा समाज वाट बघत होता की सन्मान्य मुख्यमंत्री काय बोलतायत. सगळ्या समाजाचं लक्ष होतं, विधिमंडळाचं लक्ष होतं की आज नेमकं आरक्षणाबाबत काय निर्णय होणार, काय भूमिका घेणार. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन मराठा समाजाचा विश्वासघात झाला आहे, हे वास्तव आज महाराष्ट्र उघड्या डोळ्यानं त्या ठिकाणी बघ. 24 तारीख मागण्यात आली. 24 तारखेला जे होणार नव्हतं, करणार नव्हतं त्याचं आश्वासन देण्यात आलं आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आज महाराष्ट्रामध्ये एक वातावरण वेगळ्या पद्धतीचं झालेलं आहे. याला सरकार जबाबदार आहे. आम्ही विरोधी पक्ष म्हणून सरकारला सर्व बाबतीत सहकार्य करण्याची भूमिका घेतली. आम्हाला वाटलं काहीतरी यामधून मार्ग निघणार आहे. तारीख ज्यावेळी सन्मान्य मुख्यमंत्री महोदय देत आहेत त्यावेळी सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आशा वाटली होती की काहीतरी पक्का निर्णय होणार, परंतु मराठा समाजाला पानं पुसण्याचं काम केलेलं आहे, फसवलेलं आहे. त्याचा निषेध आम्ही या ठिकाणी करतो आणि या बाबतीत पुढच्या काळामध्ये काय सरकारची भूमिका असणार आहे या संदर्भात विचारणा करत असताना देखील सभागृह 10 मिनिटासाठी बंद करण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतली गेली. म्हणजे बोलायचंच नाही कुणी, अशा पद्धतीचं जे काय वातावरण आज आहे त्याचा आम्ही निषेध करतो.
बोलू मी.